हिंदवी स्वराज्य न्यूज जनतेसाठी एक पाऊल पुढे आमदार सीमाताई हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त साई वैभव सेवा संस्था आणि सर्व पदाधिकारी यांच्या वतीने गरजूं आणि विधवा महिलांना किराणा आणि साडी वाटप नाशिक शहरातील अंबडमधील दत्त नगर येथे साई मंदिर या ठिकाणी शनिवार दिनांक 29 जून रोजी दुपारी साडे बारा वाजेच्या सुमारास साई वैभव सेवा संस्था आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी यांच्या वतीनं आमदार सीमा हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू आणि विधवा महिलांना किराणा आणि साडी वाटप आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आलं यावेळी रश्मी हिरे बेंडाळे संस्थापक अतुल थोरा नगरसेवक राकेश दोंडे रामदास दाती भाजप नाशिक शहर चिटणीस ज्योती कावर अरुण राहुल राऊत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते आमदार सीमाताई हिरे यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात त्यानंतर आमदार सीमाताई हिरे आणि पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महिलांना किराणा आणि साण्यांचे वाटप करण्यात आले प्रतिनिधी दादासाहेब सह मी मयुरी घोलप हिंदवी स्वराज्य न्यूज नाशिक